कौंडण्यपूरपासून दत्तापूर सराब पार्क पुरातन शिवमंदिरपर्यंत कावडयात्रेचे उत्कृष्ट असे आयोजन ज्येष्ठ कावडयात्रा समितीने धामणगाव रेल्वेच्या वतीने करण्यात आले होते कौंडण्यपूरच्या पवित्र वर्धा नदीचे जल घेऊन एकावन्न एक कलशाच्या जलाने शिवजीचा अभिषेक करण्यात आला दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ज्येष्ठ जटाधारी कावडयात्रा समितीकडून भक्तिमय पवित्र श्रावण महिन्याच्या सोमवार रोजी कावडयात्रा काढण्यात आली कौंडण्यपूर ते दत्तापूर असा अठरा किलोमीटरचा पायदळ प्रवास या कावडधारी भक्तांनी केला या कावडयात्रेमध्ये एक्कावन कलशामध्ये जलभरून कौंडण्यपूरपासून धामणगाव रेल्वेपर्यंत कलश घेऊन कावडयात्रा आणण्यात आली जागोजागी फुलांचा वर्षाव व फटाक्यांच्या आतिषबाजीने या कावडयात्रेचे स्वागत व पूजन करण्यात आले ज्येष्ठ जटाधारी कावडयात्रेमध्ये भक्तांसाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे वक्रतुंड गणेश मंडळाच्या वतीने चहा फराळाचे वाटप करण्यात आले तसेच शहरात व कौंडण्यपूर ते धामणगावच्या मधात अनेक जागी भक्तांसाठी चहा व फराळाची व्यवस्था करण्यात आली होती शंकराचे रूप धारण केलेल्या त्या लहान बालकांनी कावडयात्रेमध्ये नागरिकांचे लक्ष वेधले होते विधानसभा निवडणूक प्रमुख रावसाहेब रोठे यांनी सुद्धा कावडयात्रेचे पूजन केले व दर्शन घेतले ढोल ताशे व डीजेच्या ताला थिरकत शेकडो युवक युवती महिला व पुरुषांनी या भक्तिमय कावडयात्रेचा आनंद लुटला सोबतच महिला भजन मंडळांनी शंकराच्या भजनाने कावडयात्रेची शोभा वाढवली बम भोलेच्या जयघोषाने ही कावडयात्रा दुमदुमली होती एक्कावन्न कलश पवित्र जलाने दत्तापूर येथील सराब पार्क येथे असलेले प्राचीन शिवमंदिर येथील शिवलिंगाचे वैदिक मंत्राने जलाभिषेक करण्यात आला या कावडयात्रेसाठी मोठ्या संख्येने युवकांनी आपला सहभाग नोंदविला होता रविवारच्या रात्रीच मोठ्या संख्येने युवक या कावडयात्रेसाठी कौंडण्यपूरला रवाना झाले होते व सकाळी पाच वाजता कावडयात्रेला कौंडण्यपूर येथून सुरुवात केली होती कौंडण्यपूर येथील वर्धा नदी पात्रातील एकावन्न कलश पवित्र जल घेऊन धामणगाव दत्तापूर शिवमंदिरसाठी निघाले असून दुपारी एक वाजता ही कावडयात्रा दत्तापूर सराब पार्क प्राचीन शिवमंदिर येथे पोहोचली या ज्येष्ठ जटाधारी कावड यात्रेत शहरातील व ग्रामीण भागातील शेकडो महिला पुरुष युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते कौंडण्यपूर पासून ते तरोडापर्यंत कुऱ्हा पोलिसांनी बंदोबस्त दिला व तरोडा फाटा ते धामणगावपर्यंत दत्तापूर पोलिसांनी चौक असा बंदोबस्त दिला होता तसेच या कावडयात्रेच्या सफल आयोजनासाठी सहकार्य करणाऱ्या शिवभक्तांचे व उपस्थित सर्व नागरिकांचे आभार ज्येष्ठ जटाधारी कावडयात्रा समितीद्वारे करण्यात आले या कावडयात्रेसाठी अनेक युवकांनी दिवसरात्र परिश्रम घेऊन कावडयात्रेचे सुंदररित्या आयोजन केले होते ए एस न्यूज महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे